जलपरी फक्त संकल्पना आहे की खरंच जलपरी अस्तित्वात आहे? जलपरी अस्तित्वात आहे की नाही याचे उत्तर देण्यासाठी आपण आज थोडंसं इतिहासात जाऊन पाहूया. इसवी सन पूर्व 1000 साली असे सिरियन साम्राज्याच्या काळात जलपरीचा पहिला उल्लेख आढळतो. त्यांच्या अंतर्गाठीच ही एक देवी एका मेंढपाळाच्या प्रेमात पडली. पुढे अपघाताने तिच्या हातून त्या माणसाची हत्याच घडली. पश्चातापाने व्यथित झालेल्या देवीने माशाचे रूप घेऊन तळ्यात उडी घेतली. पण असे बोलले जाते की तिच्या देवी तेजाला आणि पोटामध्ये सावण्यास ते तळे असमर्थ ठरले, म्हणून तिने अर्धा मासा आणि अर्धा माणूस असे रूप धारण केले. तिच्या कमरावरील भाग माणसाचा आणि खालील माशासारखा होता. आणि पुढे मध्यमयुगात जलपरीबद्दल काही भयानक गोष्टी आणि रूढ झाल्या. समुद्रातील खलाशांना तसेच पापी लोकांना जलपऱ्या आपल्या सौंदर्याने मुग्ध करून हळूवार आपल्या जाळ्यात ओढून पाण्याच्या आत नेऊन फस्त करतात, अशी कथा प्रचलित झाल्या. तसेच ख्रिश्चन धर्मात कुकर्म करणाऱ्या लोकांनी घाबरण्यासाठी जलपरी ही संकल्पना वापरली गेली. 1430 साली नेदरलँडमध्ये काही मुली समुद्र सफारी करत असताना खडकाळ भागात एक जलपरी दिसल्याचं एक कथा रूढ आहे. 1493 साली ही जगप्रसिद्ध इटालियन दर्यावर्दी ख्रिस्टोफर कोलंबस याला तीन जलपरी दृश्य प्राणी दिसल्याच्या नोंदी आढळत आहे. त्याचे म्हणणे होते की आजपर्यंत जलपरीचे जसे वर्णन करण्यात आले होते तसेच या सुंदर मुली मुळीच नव्हत्या. 16व्या शतकात फ्रेंच संशोधक गिलाउम रॉडले यांच्या हाती खालील चित्राप्रमाणे सजीव लागले होते. पूर्ण पाण्याने परळीच्या राजासमोर नेण्यात आले. त्याने त्यांचा परत पाण्यात समुद्रात सोडण्याचे आदेश दिले. अलीकडील काळातील घटना बघितल्या असता 2009 साली इस्रायलमधील किर्यात यावर बीचवर जलपरी सापडल्याचा वावड्या उठल्या होत्या. त्यामुळे त्याच बीचला पर्यटन मोठ्या संख्येने भेट देऊ लागले आणि जलपरीला कॅमेऱ्यात कैद करणाऱ्या माणसाला सरकारने $10 लाख देऊ केले. पण तसे कोणालाच करता न आल्याने ही पुढे गोष्ट हवेत विरघळून गेली. पुरातन काळापासून मानवाचे जसे गूढ आणि आपातकालीन गोष्टीकडे ओढा राहिला आहे. जलपरी आणि जलपरा पण हे तसाच काही प्रकार आहे. पृथ्वीचा 70% जास्त भाग पाण्याने व्यापला असल्यामुळे फार वर्षापूर्वी माणसाला समुद्र आणि त्याच्या जीवबद्दल गूढ आकर्षण राहिले आहे. तसेच समुद्रामध्ये नानाविध तऱ्हेचे जीव सापडतात असल्यामुळे काही अज्ञात शक्ती असणारे जीव समुद्रात वास करत असावेत असा समज बाळगत गेला. त्याचाच भाग म्हणजे जलपरी कथा. कधी काळी कोणा एका खगोल खगलाने अधूक प्रकाशात एखादी समुद्र शिकार करत असताना बघितला असावा. त्यापुढून पुढे जलपरी कथा प्रचलित झाल्या असाव्यात. मॅटेस किंवा गॉक्स हे जलपर अधूक प्रकाशात दूर अंतरावरून बघितले असता त्याचे चमकणारे शरीर आणि हातासारखे दोन भाग, निर्मूळता शेपटी आणि भागामुळे जलपरीसारखे ते भासतात. तसेच लाटामध्ये हे प्राणी पोहत असताना बघून लोकांना भ्रम झाला असावा की जलपरी बघितल्याच्या ज्यादा घटना नोंदवण्यात आल्या आहेत. त्यामुळे बहुतेक वेळा अंतरावरून बघितले गेले आहेत. थोडक्यात जलपरी असतातच नाही आहे तरी कथाप्रमाणे जलपरी कथा हे खोट्याच आहेत.